महाविकास आघाडीतून बाहेर पडत एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत जात सरकार स्थापन केलं आणि त्यामुळे महाविकास आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी विरोधी पक्षनेते पद स्वीकारलं. मात्र यावेळी अजित पवारांच्या मनात दुसरं काही होतं का, याबद्दल एक खळबळजनक खुलासा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी केलाय. राष्ट्रवादीच्या टू the point या पॉडकास्ट मुलाखतीत जयंत पाटलांनी अनेक गोष्टींवर भाष्य केलंय. ajit pawar जर मला बोलले असते तर षण्मुखानंदमध्ये मी स्वतः जाहीर करून टाकलं असतं, असं jayant patil यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या मनात नेमकं होतं तरी काय? पहा जयंत पाटलांनी काय सांगितलंय.
ते का असं बोलले, कारण विरोधी पक्षनेते ते झाले त्यावेळीच मी त्यांना ऑफर केलेलं की तुम्ही अध्यक्ष व्हा, मी विरोधी पक्षनेता होतो. त्यावेळी ते म्हटले नाही, मी विरोधी पक्षनेता होणार आहे, माझा चॉईस तो आहे, अध्यक्षपदात माझा रस नाही. आणि त्यानंतर अचानक ते मला जर बोलले असते की मला अध्यक्ष व्हायचं आहे, तर मी षण्मुखानंद हॉलमध्येच जाहीर केलं असतं की दादांची इच्छा आहे, दादांना आता अध्यक्ष करा, मी पाच वर्ष पूर्ण केलेत. षण्मुखानंद हॉलची मीटिंग झाल्यानंतर मला पवारसाहेबांनी फोन केला, फोनवर सांगितलं मला पंचवीस तारखेला. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की अजितदादांना अध्यक्ष पक्षाचं व्हायचं असेल तर त्यांना करा, माझी काहीच हरकत नाही, आता पाच वर्ष होऊन गेलेली आहेत मला. त्यावेळी साहेब म्हटले ठीक आहे, इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी आपल्याला कराव्या लागतील, त्यामुळं तीस तारखेला आपण भेटू. मग तीसला मुंबईला गेलो. मी पवारसाहेबांना सांगितलं की त्यांची नेमणूक, त्यांची इच्छा आहे तर करा म्हटलं, मला काय नाही, मला वाईट एवढंच वाटलं की मी पाच वर्ष भरपूर कष्ट घेतले पण त्याचा उल्लेख झाला नाही, पण ठीक आहे, आता शेवटी परिस्थिती जशी असेल तशी आपण घ्या निर्णय. आणि त्याप्रमाणे पवारसाहेबांनी सहा तारखेची बैठक ठरवली, मी मा माझ्याऐवजी अजितदादांना करायचं वगैरे सगळ्या गोष्टी इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडींची. त्यासाठी सुनील तटकरेंचं मला आठवतं पत्रकही काढण्यात आलं, सोळा जणांना त्यांनी बोलवलेलं. पण अचानकपणानं दोन तारखेला ही घटना झाली, त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय झाला. पण पक्ष म्हणून ज्या कामं करायची ती आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित केली. संघटनेला महत्त्व देण्याचं काम आम्ही केलं. शेवटी मी माझा व्यक्तिगत स्तोम माजणार नाही यासाठी देखील कायम आम्ही सगळेच जागृत राहिलो. मी तर व्यवस्थित कधीच व्यक्तिगत स्तोम निर्माण होणार नाही याची काळजी घेतली. पक्ष चांगला बळकट झाला होता असं मला वाटतं.